दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
आषाढी वारी ही महाराष्ट्र राज्याचं भूषण असून सांस्कृतिक चळवळ आहे. पंढरीची वारी आहे माझ्या घरी, आणिक न करी तीर्थव्रत, या संत उक्तीप्रमाणे प्रत्येक वारकरी या आषाढी एकादशीला पंढरपुरात येत असतो. वारकरी हा कुठलीच व्यवस्था न पाहता वारी करतो. सर्व वारकरी निष्ठेनं वारी करतात. पाऊस लवकर आणि जास्त प्रमाणात झाल्यामुळं यावर्षी आषाढी वारीसाठी भाविकांची सत्तावीस लाख ही सर्वोच्च संख्या होती. ही संख्या इतकी मोठी असताना सुद्धा कुठला अनर्थ घडला नाही, कारण यंदा पंढरीमध्ये व्यवस्थापन अतिशय चांगलं होतं. पाणी पुरवठा, पोलीस प्रशासन, स्वच्छता, गर्दीवरील नियंत्रण, आरोग्य सेवा, टॉयलेट, हिरकणी कक्ष, वाळवंट स्वच्छता असे अनेक निर्णय योग्य वेळेत घेतले गेले म्हणून वारी यशस्वी करता आली. तसंच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे तीन दिवस पंढरपुरात मुक्कामी होते. एखादे पालकमंत्री मुक्कामी थांबून वारी नियोजन पाहणं ही पहिलीच वेळ आहे. म्हणून भाविक वारकरी मंडळ यांच्या वतीनं पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा राष्ट्रीय अध्यक्ष सुधाकर इंगळे महाराज यांनी शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार केला. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत, शहराध्यक्ष संजय पवार, सचिन भोसले, अनिकेत जांभळे, गुरुसिद्ध गायकवाड, अनिकेत भोसले आदी पदाधिकारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.